नमस्कार. मी पुन्हा एकदा आपल्या समोर आलो आहे. त्याचं कारण तसंच महत्त्वाचं आहे. खरं तर वसई विरार शहरामध्ये पालिकेच्या नावाखाली पैसे वसुली करण्याचा गोरखधंदा हा जोरात चालू आहे आणि हा गोरखधंदा करतोय कोण, तर महानगरपालिकेचा जो ठेकेदार आहे, बाजार वसुली पावती जी आहे त्याचा ज्याच्याकडे ठेका आहे राम कैलास यादव यांनी काही माणसं ठेवलेली आहेत आणि ही माणसं म्हणजे मंदार पिंपळे याच्या आधिपत्याखाली जे काम करतात. म्हणजे मंदार पिंपळे हा त्यांचा मुख्य माणूस आहे. मंदार पिंपळेचे अनेक म्हणजे कारनामे महानगरपालिकेच्या निदर्शनास आले. या लोकांनी खोटे चेक दिले, महानगरपालिकेला चेक बाउन्स झाले, बऱ्याच गोष्टी अशा या लोकांच्या आलेल्या आहेत. परंतु एवढं घडत असताना सुद्धा महानगरपालिकेने, म्हणजे मंदार पिंपळे हा महानगरपालिकेचा माणूस नाही आहे, परंतु महानगरपालिकेच्या म्हणजे राम कैलासच्या नावाखाली हा काम करतोय पावत्या वसुलींचे पैसे. आणि मंदार पिंपळेची एक गँग आहे, त्याला मी गँगच म्हणतो, कारण ही गँग काय करते, वसई विरार शहरामध्ये फिरते. प्रत्येक फेरीवाल्याकडे सकाळी सकाळी एखादा धंदेवाला येतो आणि धंदा करतो, परंतु त्याकडे पैसे नसतील तर ही गँग जी आहे त्याच्या खिशात हात घालते आणि पैसे जबरदस्ती खेचून घेते. आता तो धंदेवाला जो आहे हा संध्याकाळपर्यंत बिझनेस करतो, संध्याकाळपर्यंत गाडी चालवतो, जी त्यांची हातगाडी असेल किंवा अजून काही, तर संध्याकाळी पैसे दिले जातील आणि दिले घेतले तर चालतंय. परंतु हा मंदार पिंपळे जो आहे हा माणसांना सांगून या माणसांकरवी धंदेवाल्यांकडून जबरदस्तीने पैसे वसूल करण्याचं काम करतो. बरं, महानगरपालिकेचा नियम आहे की आपण मुख्य ठिकाणी म्हणजे शहरातल्या मुख्य रस्ते आहेत, या रस्त्यावर जे जे लागलेले फेरीवाले आहेत तर त्यांच्याकडून पैसे वसूल करावे. आणि हे पैसे कसे वसूल करावे, तर ते नियमाने वसूल करावे की महानगरपालिकेने काही पावत्या दिलेल्या आहेत. ती पावती एक आहे 30 रुपयाची आहे, 40 रुपयाची आहे, 60 रुपयाची आहे, म्हणजे स्क्वेअर फीट वाईज त्यांना त्या पावत्या दिल्या जातात. आणि त्यांच्या त्या पावत्याच्या वरती आगाऊ कोणतेही पैसे घेतले नाही पाहिजे. परंतु मंदार पिंपळेची जी माणसं आहेत, म्हणजे जी खंडणी वसुली गँग, ही 30 रुपयाची पावती असेल तर 40 रुपये घेतात आणि तीही जबरदस्तीने लोकांच्या खिशात हात घालून. बरं, ते झाल्यानंतर मी गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजे सकाळी एक व्हिडिओ टाकला आणि तो व्हिडिओ असा होता की मी गडबडीने घरातून बाहेर आलेलो, परंतु माझ्या कार्यालयाच्या समोर एक आंबेवाला आला आणि त्या आंबेवाल्याकडून ह्या लोकांनी त्या खिशात हात घातला आणि पैसे खेचण्याचा प्रयत्न केला. परंतु आंबेवाला म्हटला मी संध्याकाळी देतो, पैसे नाही आहेत. आणि तरीसुद्धा जबरदस्तीने त्यांनी 30 रुपयाची पावती दिली आणि 40 रुपये घेतले गेले. पण ठीक आहे, चला की तो धंदेवाला आहे, त्याच्याकडून तुम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये एखादा धंदा करतो रस्त्यावर, त्याकडून तुम्ही पैसे घेणारच.
परंतु ते पैसे घेत असताना त्याला ती आपण पावती देत असताना 30 रुपयाची पावती आहे, ही पावती पहा स्क्रीनवर. आणि 30 रुपयाची जी पावती आहे ही 30 रुपयाची पावती 40 रुपये घेतले गेले. जी दिलेली पावती, ज्या पावतीवर वसई विरार महानगरपालिका म्हणजे ज्या प्रभाग समिती सीमध्ये आपण किंवा प्रभाग समितीमध्ये ज्या पावत्या वाटतो तर त्या प्रभाग समितीचं नाव असणं गरजेचं आहे. तर त्या प्रभाग समितीचा कोणतीही ती पावती प्रमाणित केलेली नव्हती आणि नाहीच आहे. परंतु ती पावती त्यांना देण्यात आली, त्यांच्याकडून पैसे वसूलही करण्यात आले आणि त्यानंतर मी त्यांना ते रंगेहात पकडलं. ते दोघेजण गाडीवर आले होते, हे दोघेजण बघा, हे दोघेजण आहेत. आणि ते आल्यानंतर त्यांनी जबरदस्तीने पैसे वसूल केले. मी त्यांना म्हटलं हे चुकीचं आहे. त्यांनीही त्यांची चुकी माफ जी होती ती मान्य केली. त्याच्यानंतर मी त्यांना त्वरित म्हटलं की सन्माननीय हेरावडे साहेब जे अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांच्याशी मी चर्चा करतो या विषयावर आणि अशा प्रकारचा गोरखधंदा तुमचा हा थांबला पाहिजे. वसई विरार महानगरपालिकेला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला. गेल्या 3-4 वर्षापासून मी पत्रव्यवहार करतोय. राम कैलासला वारंवार मुदतवाढ दिली जाते. वसई विरार महानगरपालिकेकडे असा कोणताही ठेकेदार नाही आहे का? त्यांना फक्त राम कैलासच आवडला का? राम कैलास यांना काय पैसे देतो का अधिकाऱ्यांना म्हणून वारंवार मुदतवाढ दिली जाते? राम कैलासच्या आणि मंदार पिंपळेच्या वारंवार मोठमोठ्या तक्रारी ज्या पालिकेकडे आल्या, परंतु पालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. हे करत असताना मी विषय फक्त अतिरिक्त आयुक्तांना भेटणार म्हणून मंदार पिंपळे हा मला वारंवार इथे भेटायला आला. भेटायला आल्यानंतर मला माफ करा, मला अमुक करा तमुक करा. मी एकच होतो की मंदार, जे करता तुम्ही हे चुकीचं आहे, शासनाच्या नियमात बसेल असं करा. परंतु ती माणसांचं म्हणजे ती माणसंच अशा थराला पोचलेली आहेत की प्रमाणित केलेल्या पावत्या ज्या आहेत की आम्हाला दाखवायचं असं की आम्हाला लॉस होतोय, म्हणजे हे कोणाला महानगरपालिकेत दाखवायचं की एवढा बाजार वसुली होत नाही आणि विदाऊट प्रमाणित केलेल्या ज्या पावत्या आहेत या पावत्यांवर हे पैसे वसूल करतात. बरं, ह्याला पाठीशी घालतोय कोण? की मंदार पिंपळे. आणि मंदार पिंपळे याला पाठीशी घालतोय त्याचं कारण आहे की मंदार पिंपळे याच्यातून मलिदा भेटतोय, राम कैलास तिकडून पैसे वाढवून टेंडर उचलतोय आणि इकडे अवैधरित्या पैसे वसूल करायला भाग पाडतोय. मग शेवटी ती चुकी मंदारची आहे की नाही हा नंतरचा भाग आहे. परंतु जे विदाऊट स्टॅम्प असलेल्या पावत्या वाटल्या जात आहेत आणि खोट्या पावत्या देऊन धंदेवाल्यांकडून पैसे वसूल केले जात आहेत, तर या पैसे वसूल करणाऱ्यांवर पोलिसांनी आणि महानगरपालिकेने खंडणीचा गुन्हा दाखल करावा. कारण तुम्ही पावती जर ते स्टॅम्प असता तर आम्ही म्हटलं असतं की महानगरपालिकेची पावती आहे आणि ही पावती योग्य आहे, परंतु 30 रुपयाची पावती असताना 40 घेणे, पावतीवर कोणतंही नाव रूप काही नसताना या पावत्या तुम्ही लोकांना देणे म्हणजे एक प्रकारची जबरदस्तीची वसुली म्हणतात. आणि त्यानंतर मी हा विषय अधिकाऱ्यांना भेटायला गेलो, परंतु मला 2 दिवसापूर्वीपासून अधिकारी भेटत नाही आहेत. आणि अधिकारी भेटत नाही आहेत की अधिकारी ह्याला हे करतात, म्हणजे सहकार्य करतात हे कळत नाही आहे. राम कैलास यादवचे प्रभाग समिती सीमध्ये टोटल माझ्या माहितीप्रमाणे 42 ते 43 लाख रुपये भरणा बाकी आहे, 42 ते 50 लाखच्या आसपास. परंतु तो महानगरपालिकेत भरत नाही. मग एवढी महानगरपालिका, एवढा मोठा पैसा, एवढा मोठा कर, एवढी मोठी जी इन्कम आहे महानगरपालिकेची, ही पेंडिंग का ठेवते? खरं तर एखाद्या गरीब व्यक्तीची परिस्थिती असते की कधी त्याच्याकडे घरातील वर्षाची घरपट्टी भरायला पैसे नसले तर महानगरपालिकावाले मोठा भोंगा घेऊन जातात आणि वाजवत बसतात की तुमची घरपट्टी एवढी आहे, भरा, नाही तर घर सील करतो. आणि अमाऊंट असते फक्त 4000 रुपये किंवा 5000 किंवा 3000 रुपये. परंतु राम कैलासवर एवढी मोठी अमाऊंट बाकी असताना, मी फक्त एकाचीच सांगतोय, प्रभाग समिती सी, बाकीचा अजून मोठी अमाऊंट निघेल. सो एवढी अमाऊंट बाकी असताना, 50 लाख रुपये बाकी असताना अधिकारी याच्यावर कोणी काय बोलत नाहीये, मूग गिळून बसलेली आहेत. यांचा गोरखधंदा चालू आहे, पालिकेला दाखवतो आमचा धंदा काही होत नाहीये. मग ह्यांची अमाऊंट कमी कमी होत जाते. आज महिन्याला काहीतरी 13-14 लाख रुपये घेतले जातात. हळूहळू हळू त्यांना मग मग कोण भेटत नाही, पैसे वसूल कोण करणार, मुदत वाढ दिली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी हा व्हिडिओ तर केला आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तसं पत्रही बनवलं मी, राम कैलासचा जे टेंडर जे आहे हे पालिकेने आता थांबवावं आणि मंदार पिंपळे आणि त्याचे जे साथीदार आहेत, अशा तुम्हाला किती पावत्या पाहिजे की ज्या पावत्यांवर स्टॅम्पच नाही आहे, प्रमाणितच केलेल्या नाही आहेत, तर यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करून, त्यासाठी मी तसं पत्र देतोय की ह्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल. हे दोन व्यक्ती आहेत, ह्या बाईकवर येतात आणि लोकांना त्रास देतात. जर यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, मी पुन्हा सांगतो, त्याचा फिर्यादी मी आहे. मंदार पिंपळे आणि त्यांचे हे साथीदार, जे जो प्रकार घडला, खोट्या पावत्या देऊन यांच्याकडून पैसे घेतले, यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. बाकी तुमच्याकडे पैसा आहे, पैशाने तुम्ही लोकांना विकत घेऊ शकता, परंतु पैशाच्या जोरावर हे धंदे करण्यासाठी तुम्हाला कोण सपोर्ट करतंय त्याने या गोष्टी लक्षात ठेवाव्या. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.